खुलताबाद तालुक्यातील सोबलगाव येथील मराठा बांधव मुंबईकडे रवाना झालेत. पारंपरिक भजने रचून हे सर्व जातीय बांधव मुंबईकडे रवाना झालेत. रडू नको बाळा या भजन गीतावर आधारित रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते अशा प्रकारे रचलेले गीत चांगलेच व्हायरल होत आहे. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी निघालेले सोबलगाव येथील धनगर समाजाचे व्हाईस चेअरमन अजिनाथ बनसोड, संतोष बापू साळुंके, कैलास साळुंके, दादासाहेब आढाडे, अजिनाथ पवार, सुभाष आढाडे, रामचंद्र बोरसे, संतोष सुरासे, पोपट साळुंके, गणेश शिंदे, दिलीप साळुंके, राजू साळुंके, अजिनाथ सुरासे, राजूनाना आढाडे, गणेश निंबाळकर, आदिनाथ साळुंके आदी जरांगे पाटील समर्थक यांचा समावेश आहे.
आ, रडू नको बाळा मी मुंबईला जाते, रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, अरे मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. रडू नको बाळा मी मुंबईला जाते, रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. जरांगे पाटील योद्धा डोळ्यानं पाहू, जरांगे पाटील योद्धा डोळ्यानं पाहू.
पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय आघाडे, खुलताबाद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.